पडवळ म्हणलं ना की बरेच जण नाकं मुरडतात, पण या भाजीमध्ये बरेचसे जीवनसत्व व गुणधर्म असल्यामुळे ही आपल्या शरीरासाठी एक वरदानच आहे. आज आपण कोकणी पद्धतीने ही पडवळाची भाजी बनवणार आहोत ना की न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. अगदी माझ्या घरामध्येच घरातील मंडळींना कोणालाही ही भाजी जरा सुद्धा आवडत नव्हती, पण जेव्हापासून मी या पद्धतीने करायला लागले ना अगदी बोटं चाटून पुसून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ही भाजी आवडीने खातात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण घेणार आहोत हे पडवळ. मी असं छान स्वच्छ धुवून आणि पुसून मग चिरून घेतलेलं आहे. पडवळ ना हे असं लांब लांब असतं आणि याला स्नेक गुड असं सुद्धा म्हणतात. आता हे ना मधनं असं कापून घ्यायचं, त्याचे दोन भाग करायचे आणि जो आतला बीचा भाग असतो ना असा हा गाभ्यासारखा, तो सगळा असा सहज बघा निघून येतो. हा सगळा असा काढून घ्यायचा आहे. जरी कवळ्या बिया असतील ना तरी सुद्धा शक्यतोवर पडवळाच्या बिया काढूनच घ्यायच्या. पडवळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपले दात हाडे अगदी मजबूत होतात. फायबर असतं, त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आणि लोह सुद्धा असतं. त्यामुळे आपल्या शरीरातील ना थकवा जो आपल्याला येतो ना तो अगदीच कमी होतो. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी हे घटक असल्यामुळे हृदयविकाराचा धोका सुद्धा ना ही भाजी खाल्ल्यामुळे टळला जातो. ही भाजी खाल्ल्यामुळे प्रामुख्याने चयापचय क्रिया सुधारते आणि त्यामुळेच आपल्या रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि डायबिटीससाठी अतिशय ही भाजी फायदेशीर आहे. आता इथे आपण सगळी भाजी व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. आता इथे फोडणी करता मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा जिरे सुद्धा घातलं. थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची, हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत कारण मी इथे लाल तिखट वापरणार नाहीये. त्याचबरोबर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून तो घातलेला आहे. ही भाजी ना पिवळीच छान दिसते, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. कांदा पटकन मऊसूत व्हावा आणि शिजावा याकरता भाजी करता जेवढं लागेल तेवढं सगळंच मीठ मी आता या स्टेजला काढून घालून घेतलेलं आहे. कांद्यामध्येच मीठ घातलं ना की भाजीला सुद्धा सगळीकडे एकसारखं लागतं आणि कांदा सुद्धा पटकन शिजला जातो. आता हे चांगलं असं परतून घेतलं, कांदा थोडासा मऊसूत शिजला की लगेच यामध्ये धुवून आणि चिरून घेतलेली ही जी पडवळाची कापं आहेत ती घालून घ्यायची. तसं पाहायला गेलं ना तर padawalchibhaji सगळ्यांचीच नावडती, पण यामध्ये अँटीग्लायसेमिक हे घटक मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळेच आपल्या शरीरातील इन्सुलिनचा स्राव उत्तेजित करतात. म्हणूनच ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील साखर नियंत्रणात राहते आणि डायबिटीससाठी अतिशय फायदेशीर आहे. आता यामध्ये ही चांगली परतून घेतली की मग आमसुलं घालायची आणि पुन्हा ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची आहे. आमसुलाचा स्वाद ना यामध्ये अप्रतिम लागतो. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटाची वाफ घ्यायची आहे.
तीन चार मिनिटांमध्येच ना ही भाजी अगदी छान शिजते. यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. पडवळाला ना स्वतःचंच पाणी सुटतं, त्यामुळे ही भाजी त्या वाफेवरच खूप छान शिजते. बघा, अगदी व्यवस्थित हे पडवळ शिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा धने जिरे पावडर, एक चमचा गोडा मसाला आणि आपण इथे आमसूल घातलं होतं त्याकरता थोडंसं चव बॅलन्स होण्यासाठी मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. थोडंसं गूळ घालायचं, चवीला खूप छान लागतं. आणि एकदा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आता या सगळ्या चवी अगदी छान एकजीव व्हाव्या याकरता पुन्हा एखाद मिनिटाची वाफ घ्यायची. आपली ही पडवळाची भाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घाला किंवा दाण्याचा कूट जर असेल तर तो घातला तरी काहीच हरकत नाही. पण ओलं खोबरं घालून ही कोकणी पद्धतीची भाजी तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. आणि मला खात्री आहे की तुमच्या घरात जरी आवडत नसेल ना तरी सुद्धा ही भाजी सगळेजण आवडीने खातील. पोळी, भाकरी, वरण, भात कशाबरोबरही ही भाजी खायला अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा एकदा तरी ही पडवळाची बहुगुणी भाजी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.